कोपरी सिंधी कॉलनी येथील बिल्डिंग नंबर 16 ही सुस्थितीत असलेली इमारत धोकादायक वर्गवारीमध्ये टाकण्यात आली. या इमारतीमध्ये 2016मध्ये बांधकाम व्यावसायिकांनी रजिस्टर करार करत रहिवाशांना 450 स्क्वेअर फूट जागा देण्याचं कबूल केलं. परंतु नंतर मात्र त्याने यूटर्न घेत ही बाब नाकारली व रहिवाशांना घरे खाली करण्याकरिता दबाव आणला. त्यातील काही रहिवाशांनी त्याची घरं खाली केली, परंतु विकासकाने एग्रीमेंटमध्ये दिलेले 450 स्क्वेअर फूट जागेचे वचन न पाळत जागा खाली करण्यास सांगितल्याने अनेक सभासदांनी जागा खाली करण्यास नकार दिला. असं असताना इमारत खाली करण्यासाठी ठाणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून विकासकाने सदर इमारत अतिधोकादायक वर्गवारीमध्ये टाकली. तसेच खोटे स्ट्रक्चरल ऑडिट रिपोर्ट, इतर कागदपत्रे सादर करून न्यायालयामध्ये इमारत धोकादायक असल्याचं सिद्ध केलं आहे. या इमारतीवरती तोडक कारवाई होऊन रहिवासी बेघर होत असल्याने त्यांनी ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांची भेट घेऊन त्यांच्यापुढे गाऱ्हाणं मांडलं असता ठाणे महानगरपालिका अधिकाऱ्यांची चुकीची धोरणे, चुकीचे अहवाल, विकासकाशी असलेले साटे लोटे यामुळे हक्काच्या घरातून बेघर होत असलेला सर्वसामान्य ठाणेकर नागरिक याबाबत पत्रकार परिषद घेत त्यांनी वाचा फोडली. सर्वसामान्य लोकांचे स्वप्न असं असते की त्यांना त्यांच्या हक्काचे घर मिळाले पाहिजे, परंतु इथे तर या लोकांच्या हक्काची घरं प्रशासनाला हाताशी धरून तोडण्यात येत आहेत. त्यांनी बेघर करत असल्याने त्यांनी जायचं कुठे? तसेच विकासकाने रजिस्टर करार करून सुद्धा या नागरिकांची फसवणूक केलेली आहे. त्यामुळे काँग्रेस या सर्वसामान्य नागरिकांच्या पाठीशी असून त्यांच्या न्यायासाठी सनदशीर मार्गाने लढाई लढणार असल्याचं पत्रकार परिषदेच्या वेळी विक्रांत चव्हाण यांनी सांगितले.
तुमच्या माध्यमातून मला हे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवायचं आहे की तुमच्याच मतदारसंघातली जी लोकं आहेत त्यांना दबावाखाली, दडपशाहीखाली घरं खाली करून धोकादायक दाखवून कोर्टामध्ये वाकडे तिकडे निर्णय आणून त्यांना बेघर केलं जात आहे. त्यांना बिल्डर, गुजराती मारवाडी बिल्डर यांच्या दडपशाहीखाली हे अधिकारी त्यांना बाहेर काढतायत आणि त्यांना घरं मिळतील का नाही याची शाश्वती नाही, प्लॅन नाही मंजूर. महानगरपालिकेला कोणताही अधिकार अधिकृत इमारती तोडण्याचा नाही आहे, धोकादायक जरी असले तरी त्या सील करण्याचा अधिकार आहे. त्यांचं कर्तव्य सील करण्यापुरती आहे, पाणी आणि लाईट कापण्यापुरती आहे. पण महानगरपालिकेचे अधिकारी असं वागतात जसं काय त्यांचीच बिल्डिंग, तेच त्या बिल्डरचे हे पार्टनर असे वागतात आणि अगदी जीवावर घेऊन मनावर घेऊन रविवारी पण फोन करतात की उद्या आम्ही तुमची बिल्डिंग तोडणार. रविवारी कुठल्याही प्रकारचा आदेश, कुठल्याही प्रकारच्या सूचना देऊ शकत नाही. असं असताना जर असं होत असेल तर हे दुर्दैव आहे. आणि ते सुद्धा आमचे मराठा उपमुख्यमंत्री, आमचे ठाणेकर. तर माझं त्यांना आव्हान आहे ना की तुम्ही जर म्हणता की मी हे आहे, तर माझं आव्हान आहे त्यांना की तुम्ही फोडाफोडी करून राजकारण करू नका, लोकांना आपलंसं करा. सगळ्याच इमारती 73 साली झाल्यात, आमच्या इकडच्या पण झाल्यात, अख्ख्या ठाण्यातल्या झाल्यात 73 आणि अनेक ठाण्यातल्या सगळ्याच इमारतींचं मग स्ट्रक्चरल ऑडिट करा IIT मार्फत किंवा याच्या मार्फत, VJTI मार्फत, आणि जेवढ्या धोकादायक आहेत त्या सगळ्या खाली करा. करणार आहात का? किसन नगरला 200 इमारती आहेत अनधिकृत, खाली केल्या का अजून?
का नाही केल्या मग? आणि त्या अनधिकृत आहेत. ह्यांच्याच मागे का लागलात तुम्ही? चूज अँड पिक. यांनी काय पाप केलंय मला सांगा. या लोकांनी कुठे जायचं त्यांनी? तुमच्याकडे आता करोडो रुपये पडलेत ना सगळ्यांकडे, द्या ना त्यांना प्रत्येकाने 50-50 लाख, त्यांना घरं घेऊन द्या. तो एक सेक्रेटरी आहे, याचे वडील ते त्यांच्या वडिलांची खोटी सही मारले नोटरी, ते नव्हतेच हजर, ते वारले आता. ते पोलीस स्टेशनला कंप्लेंट दाखल आहे. का पोलीस त्याच्यावर चौकशी करत नाही? मलिदा मिळालाय का पोलिसांना? कोपरी पोलीस स्टेशनमध्ये आहे ना ते दाखल, करत नाही दबावाखाली. राजरोसपणे गुंडगिरी चालू आहे इकडे, कायद्याची पायमल्ली झाली आहे, न्यायालय विकली जात आहेत, न्यायालय खरेदी केली जात आहेत, लोकांना त्रास दिला जातोय. आधीच लोक परेशान आहेत, भ्रष्टाचार, महागाई, जीएसटी, त्याच्यात आता लोकांची घरं बघा ना. याच्यात सगळेच जातीचे लोक आहेत, याच्यात सिंधी आहेत, गुजराती आहेत, मारवाडी आहेत, मराठी आहेत, सगळीच आहेत. मी मराठी म्हटलंय, मराठी टक्का, महाराष्ट्रात राहणारा मराठी टक्का. तुम्ही काय त्या गुजरातवरनं आणणार लोक राहायला, बिल्डिंग बांधायला? तुम्ही 2 BHK 3 BHK काढले, या लोकांनी जायचं कुठे? यांना यांची घरं द्यावी हीच काँग्रेसची मागणी आहे.
माझं नाव अनिता घोलप आहे. मी 15-16च्या मध्ये आज 15 वर्ष झाले राहतीये आणि 16 नंबर आज तोडायला आलेत आणि आम्हाला कोणची नोटीस पण लावलेली नाहीये आणि ते बोलताय की आमच्या नकाशात जेवढं आहे तेवढं आम्ही तोडणार. मग आम्ही कुठे जाणार? माझ्या घरात लहान मुलं आहेत. त्यांनी आम्हाला सांगावं. आमच्याकडे कोणी आलंच नाही ना, बिल्डर आलाय आणि ना नगरपालिकेवाले पण आले. पण आज ते तोडणारे आले, ते सांगतायत की जेवढं नकाशात आहे तेवढं आम्ही तोडणार. मग आम्ही कुठं जाणार? आम्हाला आमचं घर द्या बस, आम्हाला बाकी काय नाही पाहिजे.